हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे saachi and Jyoti Mahajan. आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ रेसिपीचा घेऊन आलेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण साहित्य बघून साहित्य दाखवते तुम्हाला. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे कापून, दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो बारीक कापून घेतले, एक मोठा गाजर कापून घेतलेला आहे. इथे आहे शिमला मिरची, इथे आहे दही आणि थोडी आपल्या पदार्थाला टेस्ट येण्यासाठी मी इथे चार पाच मिरच्या, चार पाच लसूण आणि थोडं जिरं असं हे कुटून घेतलेलं आहे. चला तर आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे बाउलमध्ये मी घेणार आहे अर्धा किलो रवा. इथे मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे आणि आता आपल्याला याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे मीठ आधी छान मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये आपल्याला. तर इथे आपल्याला भाज्या ॲड करायच्या आहेत. ते बाउल छोटं होतं त्याच्यामुळे मी मोठ्या कढईमध्ये हे ट्रान्सफर करून घेतलं आहे. आणि आता इथे शिमला मिरची टाकते मी, एक छोटी शिमला मिरची घेतलेली आहे. नंतर याच्यात टाकलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि गाजर. सगळ्या भाज्या आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. खूप छान होते ही रेसिपी आणि मुळात म्हणजे पौष्टिक पण होते आणि मुलं संपवतात पण. आणि त्याला टेस्ट येण्यासाठी थोडंसं तीन चार मिरचींचा हा लसूणचा आणि जिऱ्याचा मीठ ठेचा बनवून घेतला आहे, तोही ॲड करायचा आपल्याला याच्यात. आणि आपल्याला इथे ही घरची दही आहे, तर आपल्याला एक वाटी दही ॲड करायची याच्यामध्ये. एक वाटी आपल्याला एक पाऊच इथे इनो ॲड करायचा आहे. इथे आपल्याला थोडंसं इनोवरती पाणी टाकून याला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे मी छान असं भिजून घेतलेलं आहे आणि बघू शकता किती छान असा कलरफुल आपला बॅटर तयार झालेला आहे. आणि आता मी याला बाजूला झाकून ठेवणार आहे, पाच ते दहा मिनटं याला झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा छान फुलेल. तर चला मी झाकण ठेवते, ठेवून घेते. तर चला मस्त आपला रवा इथे छान फुललेला आहे. परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी अप्प्याचा पॅन ठेवलेला आहे गरम करायला, त्यात आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. इथे तेल लावून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला छान अप्पे टाकून घ्यायचे आहे त्याच्यामध्ये. इथे सगळे अप्पे मी टाकून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला कवर करून घ्यायचं आहे पाच मिनटं. तर बघूया अप्पे काय म्हणतात. मस्त. आता आपण यांना छान पलटून घ्यायचं आहे, दुसऱ्या बाजूने पण शेकून घ्यायचं. तर बघा मी हे सगळे पलटून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला दुसऱ्या बाजूने बी छान शेकून घ्यायचं आहे झाकण ठेवून. मस्त दोघं बाजूने शेकले गेलेले आहेत छान, बघू शकता तुम्ही. बघा किती छान शिजलेला आहे आणि किती छान लुक पण आलेला आहे. तर मी प्लेट करून घेते. तर अशी आहे आपली अपे रेसिपी. तर बघा इथे चटणी आहे छान आणि इथे आपले आप्पे रेडी आहेत. छान असे भाज्या टाकून छान पौष्टिक अशी असे हे आप्पे होतात. तर तुम्ही नाश्त्याला आणि मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता. आणि आजची रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते नक्की प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, छान छान खात राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.